नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला योग्य ती जागा किंवा योग्य त्या सीट्स मिळालेल्या नाही, याची काहीतरी नाराजी मुस्लिम घटकांमध्ये बघायला मिळते. आम्हालाही सत्तेमध्ये जागा मिळाली पाहिजे. मग हे महाविकास आघाडीतले वेगवेगळे पक्ष असेल यांच्याविषयी त्यांच्याकडे नाराजी आहे. या संदर्भात विविध संघटना माझ्यासोबत आहे, विविध सामाजिक कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, काय तुमचं मागणी आहे?
आमची मागणी रास्त मागणी आहे की या देशामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेली 44 वर्ष झाले आम्हाला प्रतिनिधित्व मिळत नाही. ज्या ठिकाणी 70 सीट आहे आणि पुणे जिल्ह्यात 21 सीट आहे, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे 2-3 प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे. आज आमच्या काँग्रेस पक्षाकडे, आम्ही काँग्रेस पक्षाचे आहेत, आम्ही काँग्रेस पक्षाकडे मागणी करणार की तुम्ही त्या राहुल गांधी आम्हाला म्हणता डरो मत,
डराओ मत,
डराओ मत, तर आम्हाला आता काँग्रेस पक्षालाच नेत्यांना सांगायचे की हमको डराओ भी मत, डर हम डरने वाले नहीं, की काँग्रेसला प्रतिनिधित्व मुस्लिम समाजाला मिळालं पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रामुख्याने मागणी करतो. तरी 44 वर्ष तुम्ही बघताय, अमीनुद्दीन पेल्यानंतर कोणीच नाही. तर या वेळेला आम्हाला कसबा आणि हडपसर मतदारसंघातून आम्ही प्रामुख्याने मागणी करतोय की आम्हाला या ठिकाणी कोणत्याही पक्षाने म्हणजे राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना या तिघांनी विचार करून आम्हाला प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे.
सपोज तुम्ही जसं म्हणालात की त्याचे परिणाम भोगावे लागेल पक्षांना, काय म्हणणं आहे म्हणायचं?
बघा, ज्या वेळेला एखादा माणूस अतूट प्रेम करतो तुमच्यावर, तर प्रेम करणाऱ्या माणसाला जर प्रेम मिळालं नाही तर तो काय करतो, वैफल्यग्रस्त होतो. आणि ते वैफल्यग्रस्त म्हणजे 1-2 दिवसात, 1 वर्षात, 2 वर्षात, 5 वर्षात, काय 40-40 वर्ष आपलं आयुष्य खपवलं तरी तुम्ही प्रतिनिधित्व देत नसेल तर क्रांती होणार.
नक्कीच. महाराष्ट्रभरामधून ही जी मागणी होती तुमच्याकडनं की महाराष्ट्रामध्ये आम्हाला विधानसभेसाठी आता योग्य सीट्स मिळाले पाहिजे अल्पसंख्याकांना, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं असं आहे, तर लोकसभेत तर ते करू शकले नाही इंडिया आघाडी किंवा ते घटक पक्ष, तर आता त्यांना संधी आहे की विधानसभेत त्यांनी ती उणीव भरून काढली पाहिजे की जेणेकरून अल्पसंख्याक आणि मुस्लिम समाजाची प्रामुख्याने जी अनेक वर्षाची मागणी आहे ती मागणी पूर्ण होईल आणि राजकीय प्रतिनिधित्व मिळेल. त्याचप्रमाणे राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्रात प्रतिनिधित्व मिळेल. आणि एवढंच नाही की मुस्लिम समाजाला निर्णय प्रक्रियेत सामील करून घ्यायला पाहिजे, डिसिजन मेकिंग प्रोसेसमध्ये. जर त्याच्यात ते आले तर ऑटोमॅटिक मग समाजाचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लागतील.
नक्कीच. तर मुस्लिम समाजालाही सत्तेत सामील करा, आम्हाला राजकीय आरक्षण असेल किंवा शैक्षणिक असेल या सगळ्यांमध्ये किंवा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सामील करा, अशी मागणी आता होताना दिसतीये. धन्यवाद.